मधून एक पित्याचं हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. तिवसा आनंदवाडी जवळच्या कॅनॉलमध्ये एका 21 वर्षीय मुलगा वडिलांच्या डोळ्यासमोर वाहून गेलाय. ओम सहारे असं या मुलाचं नाव आहे. अद्याप या मुलाचा शोध लागू शकलेला नाही. तिवसाचे तहसीलदार, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहेत. रेस्क्यू टीमकडून मुलाचा शोध सध्या घेतला जातोय. शुभम बायस्कर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, किती वाजता ही घटना घडलेली होती आणि वडिलांसमोरच एक मुलगा या कॅनॉलमध्ये वाहून गेला?
सागर, साधारणतः दुपारी 12 वाजताची ही घटना आहे. तिवसा आनंदवाडी या मार्गावर एक कॅनल आहे आणि या कॅनलमध्ये ओम अरविंद सहारे नावाचा हा 21 वर्षीय मुलगा जो होता तो पाय धुण्यासाठी गेला होता आणि याच दरम्यान वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. दुपारपासून घडलेल्या या घटनेनंतर तिवसातलं स्थानिक प्रशासन असेल, तहसीलदार असतील, ठाणेदार असतील किंवा अपर वर्धा प्रशासनाचे संपूर्ण अधिकारी असतील त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दुपारपासून या संपूर्ण कॅनल परिसरात रेस्क्यू ऑपरेशन राबवले जात आहे. एनडीआरएफच्या पथकाच्या माध्यमातून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. दुपारपासून या ओमची जी आहे ती शोध मोहीम सुरू आहे. मात्र विद्यार्थ्याचा अद्यापही शोध लागलेला नाही. सगळे अधिकारी त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत आणि ओमचा अद्यापही पत्ता लागलेला नाही, त्याचा शोध सुरू आहे. अशाच पद्धतीनं ओमचा शोध केव्हा लागतो आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच शुभम, त्यामुळे या शोधकार्यावर आपलं देखील लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.